आपण कुठे आलो माहिती आहे? आपण आलो बरोबर मँगलोरला. मित्रांनो हे बघा, भात ठेवला, त्याची पहिली सीट आपली झालेली आहे. दोन दिवस आंघोळला गेली. आजचा तिसरा दिवस आपल्या जर्नीचा. ह्या रस्त्यावरती जेवायची मजा आहे भावानो, मुंबईतल्या ताजमध्ये पण नाही. थांब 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 थांब. हाय, कसे आहेत मित्रांनो? गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत करतो आपल्या तिसऱ्या भागामध्ये आणि आपली जर्नी चालू आहे J N P T to Kerala Cochin. तर मित्रांनो, मुंबईला आपण ही जर्नी चालू केलेली आणि ही संपवणाऱ्या बरोबर वेंगोलाला. मित्रांनो, मुंबई ते वेंगोला किलोमीटर बरोबर तेराशे एकोणऐंशी टोटली आपण पकडून चला चौदाशे किलोमीटरची आपली जर्नी आहे. या जर्नीमध्ये तुम्हाला मी दोन एपिसोड तुम्हाला ऑलरेडी टाकलेले आहेत. आपण इथून आपली ही जर्नी परत तिसऱ्या एपिसोडची चालू करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक आणि स्किप अजिबात करू नका. चला आपण या जर्नीला सुरुवात करूया. तर आपल्याला जायचं आहे बरोबर अजून साडेसातशे किलोमीटर. तर चला मित्रांनो, टोलवरनं निघालो आणि आंघोळ वगैरे काय केलेली नाही. हे बघा, जरा आंघोळ करायचा आहे बघा, जरा प्रोग्राम चालू आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, काय माहीत नाही बाई, इथे काय आंघोळीला? हा चला चला, गाडी लावूया, गाडी लावूया आपण. हे भावानो, आंघोळ तर केली नाही पण कपडे चांगले घातलेले. म्हणजे आता आपण करतो आराम. बसला आपल्या स्टेअरिंगवरती निलेश. चला मस्तपैकी जरा दोन दिवस आंघोळ नाही गेली. आजचा तिसरा दिवस आपल्या जर्नीचा, तर पहिले आंघोळ करून घेऊया. चला चला भावानो, हे बघा आम्ही चाललो नाऊ करायला. हे बघा त्याच्याला बघा, हे बघा, हे मस्त जरा पाण्याचा झरा आहे बघा, इथून खाल्ला खाला सुद्धा चाललाय. तर चला पटापट आपण आंघोळ करायला घेऊया, कारण मस्त थंड थंड पण बघा. हा पाणी कुठे येतं का माहित नाही. भावाला घुसूया डायरेक्ट. भावानो खरं सांगतो, दोन दिवस आंघोळ आंघोळ नव्हती केलेली मी, नाही एकट्याने नाही, या सगळ्यांनी दोन दिवस आंघोळ नव्हती केलेली. ओ मंडळीनं निघालोय बघा आंघोळ करून, मस्त की एकदम झकास आंघोळ झाली, कारण फुल फ्रेश झाला आता. कारण तुम्हाला माहिती आहे दोन दिवस प्रवासामध्ये आम्हाला आंघोळ करायला टाइम नाही भेटला, कारण कंटिन्यू स्क्वॉड पाठीमागे आहे आणि पुढे सुद्धा आहे, तर त्याच्यामुळे वेळ भेटत नाही या प्रवासामध्ये. आणि आता सुद्धा बॉर्डरमधनं मला फोन फोन आला, पर्सनली मला झाला, बाकी कोणाला आला का माहीत नाही, आला असेल. ते मला बोलले थालापती कर्नाटकची बॉर्डर आहे, तिथून आपल्याला कॉल आला. ते बोलले की अन्ना गाडी किधर है? बोलो गाडी अभी शिरूर के टोल के इधर है. अच्छा जल्दी आओ जल्दी आओ, <laughs> मला बोलायला लागले. बोले हा ठीक आहे अण्णा आता हूँ. तर चला मित्रांनो, जाऊया पुढे. आता जरा नाश्त्याचा वगैरे काय ते बघूया, नाश्ता जेवणाचा वगैरे, कारण इथं बरोबर दीडशे किलोमीटर आहे मँगलोर. चला आता बरोबर आपण कोलूरला पोहोचलोय. आणि मित्रांनो हे बघा आमची कपडे सुकवायची बघा स्टाईल बघा, काच वरती गेली आहे आणि सगळे कपडे ओले ते बघा, हे सगळे कपडे ओले आहेत. त्याच्यामुळे हा सिस्टम जरा आम्ही नवीन चालू केलेला आहे. जर तुम्हाला जर हा सिस्टम आवडला असेल तर तुम्ही सुद्धा हा प्रयत्न करू शकता. <laughs> मित्रांनो कसं वाटते साऊथ, स्पेशली मला south hundred and one percent मला साऊथ खूप आवडतो, कारण साऊथचा जो एकदम म्हणजे निसर्ग आहे आणि रस्ते तर टॉप क्लास रस्ते आहेत, म्हणून गाडी चालवायला मला खूप म्हणजे सोयीस्कर पडते आणि आरामदायक मस्त आहे की. भावांनो ते बघा काय भावांनो, हे बघा आपली माणसं बघा, समुद्र काय दिसला राईट साईडला, सगळ्या गाड्या लेफ्टला आल्या. हे बघा, हा बघा आपल्या लीडर आहे आपला अमोल दादा. आपण पाठी जाऊ, पाठी जाऊ, किरणच्या पाठी जाऊ, किरण किरणच्या पाठी जाऊ. हे बघा सगळ्या लाईनीत गाड्या, पाठी पाठी पाठी. ऑटो गाडी पार्किंग केली तिकडे आणि आपली पहिली गाडी ही दुसरी. हे बघा सगळ्या लाईनीत गाड्या लागल्यात. आणि हे बघा हे सगळं बघण्यासाठी ह्या गाड्या इथे थांबलेल्या आहेत, कारण आपल्या घराच्या बाजूलाच बीच आहे, तुम्हाला माहितीच आहे. आपल्यासाठी हे एवढा इम्पॉर्टंट नाही आहे, कारण आपण बाजूलाच राहतो समुद्राच्या. तर बाकी जे आहेत त्यांचा काहीतरी होता, बघूया का प्लॅनिंग काय. तर जाऊया. जरा नारळ पाणी पितो, कारण जरा सकाळ सकाळ नारळ पाणी प्यायला चांगला असतो, तुम्हाला माहितीच आहे. बघा आलो आपण अण्णाकडे. ए बघा नारियल पाणी, अण्णा नारियल पाणी, ये देखो नारियल पाणी ले लिया हमने. हा हा हा. तर मित्रांनो आपण नारळ पाणी पिऊन निघालो, आता डायरेक्ट जाऊया आपण. हे बघा समुद्राच्या इथे, चला. कारण बघा ह्या दोन रस्त्याच्या बाजूलाच बरोबर हा आहे बीच. या बीचचं नाव तुम्ही कमेंट करून सांगा जर तुम्ही आला असाल तर. आणि रस्ता आहे, चला जाऊया आतमध्ये. ए खतरनाक भाऊ, खतरनाक. ए अरे बाप रे बाप, आपली गाडी लावली तिकडे, दिसते तुम्हाला? तिकडे दिसते, हे बघा आपली गाडी. तर चला मित्रांनो, भरपूर झाला बीचवरती फिरून, लहानपणीच्या आठवणी आपण ताज्या केल्या फायनली. <laughs> तर चला आपल्या प्रवासाला निघूया आपण. आपल्या गाड्यासुद्धा आपल्या पुढे गेल्यात.
मित्रांनो बघा आपण कुठे पोहोचलोय. आपण पोहोचलोय बरोबर हा टोल आहे, इथून उडपी स्टार्ट होते. हे बघा इथे लिहिलं आहे उडपी टोलवे प्रायव्हेट लिमिटेड. तर हे बघा आपल्या सगळ्या गाड्या आपल्या सोबतच आहेत. आपण कोणाची साथ सोडत नाही, तुम्हाला माहिती आहे, कारण साथ सोडल्यावर तुम्हाला माहिती आहे काय होते. हा टोल आहे साधारण सिंगल वे साठ, रिटर्न नव्वद रुपये. भावानो हे बघा करायला गेलो चांगला काम, जेवायचा बसायचा होता. हे बघा गाडी माझी अडकली आहे बघा, पूर्ण गाडी आहे बघा.
नाही, थांब थांब थांब. नाही
थांब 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 थांब, आईच्या गावात भावानो वाट लागली.
स्टेअरिंग सरळ करा.
हे बघा टायर बघा एवढा गेला,
हा, थोडी थोडी माग दाबा, ब्रेक दाबा. हा, आता पुढे घ्या, पुढे घ्या आता.
अरे थांबा थांबा, अजून काय का जरा मागे.
थांबा थांबा,
अजून एक आहे तिथे.
ते गेलं दगड आहे.
बैस गई तबेले में. भावानो हे बघा काय झाला.
थांबा थांबा, तुम्ही ये गोळा करा. तिथं दगड आहे ते. थांब ना थांब ना, मागं नाही जाणार गाडी. गाडी
एक एक हा ती मोठी दगड बघ, हा ती पण चालेल.
मागं घ्यायची, ब्रेक दाबायचा, माग उभी झाली. हा, जाऊ द्या. बस बस बस.
हे बघा अमोलाची ट्रिक बघा. जाऊन दे, थांब थांब थांब. अच्छा गावात अजून अजून बघा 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 भावानो, हे ॲक्च्युली शिकण्यासारखं मला ॲक्च्युली माझी पहिल्यांदा अशी गाडी अडकली. मला असं वाटलं की हे सुख आहे एकदम.
सरळ स्टेअरिंग करून आधी सरळ करा, नंतर वळवा. थांबा,
थांब थांब, अच्छा गावात
काय घालून.
जरा मागे गेला. पाठीन होल गेलं तर बसे. स्टेअरिंग स्टेअरिंग नीट करा.
भावानो काय वासायला लागला. भावाने बघ खड्डा बघ एवढा पडलाय. नशीब बाबा. चला धन्यवाद मालक, मालक धन्यवाद, तुमच्या आशीर्वाद असेल आमच्या पाठीशी राहून दे.
धन्यवाद.
तुम्हीच राहा पुढे आणि आम्हाला सांगा कुठेतरी थांबायचं ते.
ठीक आहे, टोल नाक्यावर या.
हां ठीक आहे, चला चला. खतरनाक विषय झाला, खतरनाक. चल निलय तू बस, निलय बस, चला चला. कारण नशीब हा पूर्ण स्क्वॉड होता, आता माझी वाट लागली असती. खतरनाक. हे बघा टायर बघा, टायर बघा टायर, वास बघा वास.
अहो जळायचा वास येतो, जळायचा वास दिल्या. ब ॲक्च्युली कसं माहिती आहे आपल्याला हे शिकण्यासारखं जरा, आपली कधी अशी गाडी अडकली नव्हती बरोबर ना. पण नेक्स्ट टाईम आपण असा काहीतरी करणार नाही, ठीक आहे. भावानं आपण बघा आता उडपीला पोचायला आलेलो आहे आणि हे आहे उडपीच्या अगोदरचा. मित्रांनो आपण आता जस्ट उडपीच्या बाहेर नाही चाललो आहे, म्हणजे सिटी आतमध्ये राहिली साधारण एक किलोमीटरवरती. आणि आता जरा जेवायचं जरा प्लॅनिंग करावंच लागेल, कारण भरपूर भूक लागली आहे. सकाळी नाश्तासुद्धा नव्हता केलेला आणि आता असं झालं आहे की कधी जेवतो आणि कधी परत रनिंग करतो. अजून आपल्याला साडेचारशे किलोमीटर आपल्याला गाडी रनिंग करायची आहे. तर आता वाजले आता बरोबर दीड वाजून गेला आहे आणि आता बरोबर आपण आहे उडपीमध्ये. तर पुढे लागेल आपल्याला बरोबर बॉर्डर लागेल कर्नाटक आणि केरलाची थलापती. तर तिथे जाऊन आपल्याला पोलीस आपल्याला थांबवतील तिकडे आणि ते त्यांचं काम करून आपल्याला पुढे आतमध्ये टाकतील. तर चला मग, हे बघा हेजमाडी टोल उडपी. हा बघा दादूच आपला. दादू जेवायचा कुठे? अरे कधी जेवायचं, वाजले किती? बाहेर चला टोल क्रॉस करूया. हे बघा, कारण आपण केलेला दोन हजार रुपयाचा रिचार्ज केलेला आहे. आता किती जातील किती नाही हे सगळं तुम्हाला शेवटला जेव्हा आपला शेवटची डिलिव्हरी आपण करू तेव्हा तुम्हाला सगळं करणार आहे. बघा आपला झालेला आहे seven two zero seven five V I P number हा, लक्षात ठेवा. तर चला बघा आपले पार्टनर लोक थंय थांबलेत बघा, थंयच जाऊया आणि विचारू त्यांना बाबा काय करायचं काय नाही. बघा गाडी पार्किंग केली आहे, सगळ्या गाड्या इथे आलेल्या आहेत आणि सगळ्या जेवणाची तयारी झालेली आहे. बघा भात धुवून घेतलेला आहे. हे बघा घेतलेलं आहे काय कर्दी, सुकी कर्दी म्हणजे सुकवलेली, धुवून घेतोय. आणि स्पेशली आज कर्दीचा कालवण बनवणार आहे आणि आठ जण आपण जेवणार जेवणाला असणार आहे. तर स्पेशली फक्त किरण आहे, तो व्हेज खाणार, फक्त त्याला आपण लोणचा भात देणार आहे. किरण सॉरी हा, आपण जरा हे जास्त धुवूया आणि जरा भिजवून ठेवूया, जेणेकरून मस्त की त्यांना आपल्याला हे लागणार पाहिजे, खवट लागला पाहिजे. भावानो हे बघा राईस ठेवला आहे कुकर आणि तिथे कर्दी वगैरे सगळं झालेलं आहे. आणि हा बघा भाऊ, तुझं नाव काय? आकाश. आकाशने बघा काम पूर्ण केलेलं आहे, टोमॅटो वगैरे सगळं कापून घेतलेत आणि आपल्या निलेने पण, आणि त्या भावाने आपला सगळा भात बी सगळं धुवून घेतलेलं आहे. कर्दीचा मस्तपैकी झणझणीत मस्त तिखट बनवणार आहे ना. नाही तिखट तिखट बनवणार ना, फुल फुल स्पायसी ना भाऊ, खाशील ना?
हा.
हा भाऊ फुल स्पायसी. तर चला बाकीचं हे सगळं झालं की लगेच पटकन रस्सा सुद्धा ठेवूया, कारण हा मोठा भात सगळ्यांना पुरेल. नंतर मग उरलेला म्हणजे जर एक्स्ट्रा लागत असेल तर मग दुसरा आपण दुसरा टोप पण ठेवू. चला हे बघा राईस, काय बोलतोय भाय. हा भात झाला की लगेच साईडला काढूया आणि पहिला रस्सा ठेवूया, मग जेवायला बसूया. आणि जर भात पुरला नाही मग हा राईस परत ठेवून देऊया. हो नाही बघा तेल झालेलं आहे गरम. आता आपण टाकूया बघा याच्यामध्ये लसूण टाकले, लसूण, आणि तिला खाऊया बसून जेवताना. <laughs> लसूण हे मिरच्या टाकूया थोडेसे. हे बघा भाऊ नाही बघा सगळ्या ह्याच्यातला मटेरियल ह्याच्यावर टाकलाय बघा. टोमॅटो, कांदा, बटाटा. कसा वाटतो भावानो? झाल्यानंतर टेस्ट करा. अजून कर्दी टाकायची आहे बघा. फक्त त्याला कड येऊन दे, कडाला की लगेच पटकन हे टाकूया. बघा मित्रांनो हे बघा
ठेवून दिली आणि गाडी घेऊन जातो.
टाकलेलं आहे. आता मस्त बघा रेडी बघा झालेलं आहे फायनली. जरा कट देऊया मित्रांनो. हे बघा फायनली बघा आमचं जेवण सगळ्यांनी घेतलेलं आहे बघा. आणि प्रत्येकाला विचारूया, भावा जेवण खालास?
हो, एक नंबर झालाय, छान झालं जेवण, मस्त झालं.
हा मस्त आलाय, पोट भरून खायचा. दादा काय जेवण काय मस्त अप्रतिम. किरण किरण तर काय बाबा लोणचा भात खातोय,
लोणचं माझ्या आवडीचं, एकच नंबर.
काय म्हणता मला सांगा. आवडीचं आहे मग मच्छी, मच्छी कोणची?
खाण्याची
मच्छीचं नाव काय सांगा?
खाण्याची डमडम आहे.
डमडम, चिकन डमडम. भावा जेवण छान झालं ना?
एक नंबर छान झालंय. मस्त नंबर झालं.
राकेश काय मस्त ना? घर एकदम घरची फील ना?
घरची
हे बघा भावा, हे बघा आपल्या भावाला विचारा, भावा जेवण काय?
घेऊन जा.
हा भावा नाही बघा पाणीला बघा सगळ्यांनी जेवायला घेतलंय. आपण सुद्धा आपण टेस्ट करूया. जरा मीठ कमी आहे पण जेवण छान झालं. पण ह्या रस्त्यावरती जेवायची मजा आहे भावानो, मुंबईतल्या ताजमध्ये पण नाही.
नाही.
खरी गोष्ट आहे, कारण एक किलो राईसमध्ये आम्ही एक दोन तीन चार पाच सहा सात आठ जण जेवतो. एक किलो राईसमध्ये आठ जण. विचार करा भावानो, जेवून घ्या पटकन आणि लवकर आमोदाला विचारूया कसा काय करायचा, पुढे काय जायचं की नाही, काही ते घर मांडूया वगैरे. चला चला मंडळींनो, मस्त जरा पॅकअप वगैरे केला, जेवणाचं सामान वगैरे सगळं ठेवला आणि सगळेजण पोट भरून जेवले. आता निघायची तयारी, बाकीचे लोक निघाली. आता आम्ही सुद्धा निघाले बघा, राकेश पण तिकडे निघालाय आणि आम्ही सुद्धा गाडीला सेल्फ मारलाय. ही जर्नी कवर पूर्ण हा करता निल्या, चांगली गोष्ट माझ्यासाठी, मला पण जरा आराम देतोय आणि मी सुद्धा त्याला आराम देतोय. कारण ह्या लॉंग जर्नीमध्ये ना हेच फायदा असते की एकामेकांना जरा सांभाळून घ्यावं बस, बाकी काय नाही. कारण रात्रीचा प्रवास तर तुम्हाला माहितीच आहे, आपण जास्त करून टाळतोय आता तरी. तर जेवण तर लय भारी होता, लय म्हणजे लय भारी होता. आता जेवण वगैरे मस्त निघालो. चला आपल्या पुढच्या प्रवासाला. बरोबर इथना बेचाळीस किलोमीटरवरती आपली बॉर्डर आहे, म्हणजे आपली म्हणजे कर्नाटकची बॉर्डर आहे आणि तिथून चालू होईल केरला.
तर चला मग तुम्हाला दाखवतो. मी सुद्धा पहिल्यांदा जाणार आहे आणि तुम्हाला सुद्धा पहिल्यांदा घेऊन चाललो आहे. चला मग जाऊया आपल्या बॉर्डरचे मँगलोर. भावानो बरोबर बघा, आपण जेवण होतो बरोबर मँगलोरला पोहोचलो आहे आणि सिटी ही आतमध्ये आहे. नॅचरल दाखवतो हे बघा, हे नॉर्मली एक वर बिल्डिंग आहेत आणि या साईडला हा रस्ता तो डायरेक्ट जाईल केरलाच्या आतमध्ये. अरे इथून बरोबर साधारण तीस किलोमीटरवरती आपली कर्नाटकची बॉर्डर आहे. बघा मित्रांनो, आपण कुठे आलो माहिती आहे? आपण आलो बरोबर आता मँगलोरला आणि आता बरोबर मँगलोरच्या आतल्या सिटीमधनं आपण म्हणजे बायपासनीच बाहेर पडणार, सिटीमध्ये तर जाऊ शकत नाही. आणि हा आहे दृश्य आहे मँगलोरचे. आणि आपल्या किरण भाऊची पाठीमागे पोलिसांनी आपली गाडी अडवली आहे, तर त्याला थांबवलं तिकडे. तर आपले बाकीचे पेपर सगळे क्लिअर आहेत सगळ्यांच्याच गाडीचे, पण आपल्याला आता पुढे बॉर्डर लागेल, त्याच्या अगोदर आपल्याला डिझेल टाकावं लागेल असं मला अमोलदा बोलला की कारण ह्याचा फक्त कारण एकच आहे की केरलामध्ये डिझेल खूप म्हणजे खूप महाग आहे. आणि हे बघा आपल्या गाडीला बघा दोन पॉईंट बाकी आहे डिझेलचे. तर विषय असा आहे की डिझेल भरायचं की नाही, कारण आपल्याला केरलाच्या आतल्या सिटीमध्ये जायचं आहे आणि केरलामध्ये अजून एक छोटासा स्टेट लागतो, त्याचासुद्धा तुम्हाला मी नाव सांगणार आहे आणि त्या स्टेटमध्ये सुद्धा तुम्हाला मी नेणार आहे. तर चला मग जाऊया पहिला बॉर्डरपर्यंत. मेरा देश जान से प्यारा है हिंदुस्तान. राईट मग भावानो हे बघा, आमचे शेठ बोलले या पंपात जायचा आणि माझ्या खिशातले पैसे टाकून तुम्ही डिझेल टाकायचा.
एक लागले.
<laughs> तर भावानो हे बघा, कारण फक्त दोन ते तीन किलोमीटर होती आपली या साईडला बॉर्डर राहिली आहे, तर त्याच्या आधी इथे पहिला डिझेल भरून घ्या. चला भावानो बघा, आपण डिझेल टाकतोय आणि डिझेल टाकायचं कारण तुम्हाला सांगतोय बघा, इथे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणीस रुपये एकोणीस पैसे डिझेल आहे आणि ऑलरेडी आपल्या गाडीमध्ये आता जस्ट रिझर्व लागली. कारण इथे डिझेल टाकायचा एवढं कारण आहे, कारण इथनं बरोबर केरला बॉर्डर जवळच आहे. केरला बॉर्डरमध्ये डिझेल खूप महाग आहे आणि केरलामध्ये प्रॉपर केरलामध्ये डिझेलचा भाव आहे नाईंटी सिक्स काय नाईंटी सेवन रुपीज डिझेलचा भाव आहे. म्हणून इथनं फक्त हजार रुपये टाकला. फक्त हजार रुपये का टाकला, तर इथून माहीपर्यंत जायला जास्त काय नाही टाकला, नाही तर मी इथेच मी फुल केले असते. चला मित्रांनो, डिझेल टाकून घेतला, अजून दोन तीन गाड्या यायच्या आहेत, मग जाऊया बॉर्डरला, कारण बॉर्डरला थांबावं लागेल आपल्याला. भावानो हे बघा, गाडी इथे लावली पार्किंग आणि किरणची पाठीमागे आहे. हे बघा सगळ्या आपल्या गाड्या इथे लावल्यात. हे बघा तिथे सुद्धा लावल्या दोन गाड्या, समोर दिसते तर तुम्हाला ऑफिस आहे, कसला माहिती आहे आर टी ओचा. या ठिकाणी आपण पेपर दिले आहेत तालापडी मँगलोर. चला हे बघा आम्ही आता आलो आहे, पेपर तिकडे दिले आहेत पण चहा पियासाठी मी इथं थांबलो आहे. आता साधारण इथं बघा इथून बरोबर आपल्याला केरला बॉर्डर लागणार आहे. चला मित्रांनो बघा चहा वगैरे पिऊया, सगळेजण चहा घेतल्यात.
ते इलायची घे.
मित्रांनो चहा वगैरे पिऊन आम्ही निघालो आणि आता पोहोचलो आहे. हे बघा हा टोल आहे आणि ह्या टोलच्या अगोदर म्हणजे आम्ही आता जिथे आहे तिथे कर्नाटक समाप्त होतो आणि ह्या टोलच्या पुढे केरळा चालू होतो. तर मित्रांनो चला आता वाजले बरोबर सव्वा सात, सव्वा सात वाजता आपण केरळाच्या बाउंड्रीमध्ये आपण प्रवेश करणार आहे. बघा हा टोल भरून. Welcome to Kerala. हा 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 बाबा नो, फर्स्ट टाइम जर्नी केरलामधली होणार आहे. पहिल्यांदा आपण जाणार आहे केरलाच्या आतमध्ये. तर चला मित्रांनो. मित्रांनो काय दिवस आले नाही काय नाही तुम्हाला आता काय सांगू. केरलामध्ये एंट्री करून कमीत कमी आम्हाला अर्धा पाऊण तास झालाय. आमचे पेपर तिकडे सबमिट झालेत पण अजून काय भेटायचं नाव नाही. आमचे अमोल शेठ बोलले की साधारण विजू दोन अडीच तास जातील, म्हणून तुम्हाला सांगतो. बघा आम्ही हा काम चालू केलं आहे. बघा हे बघा इथे एक ठेवलेलं आहे सिलेंडर, तिथे आलेलं बघा राकेशने मस्त मॅगी आलेलो सकाळी, ते सुद्धा भटकलच्या पाठीमागनं.
हे बघ, आली आहे. मी लाईट तर गेला आधी.
आणि खूप छान जर्नी झाली आणि आरामदायक आलो. सकाळी जी आंघोळ केली ना भावानं, खरं सांगतो दोन दिवसाची आंघोळ सगळ्यांची ती सगळ्यांना फ्रेश करून टाकला, सगळ्या म्हणजे सगळ्यांना, आणि खूप मजा आली.
हे बघ,
तर आता आम्ही फायनली तिसऱ्या दिवशी केरलामध्ये एंटर केली.
माझ्याकडे आम्ही देतो तुला सांगितलं.
तिसऱ्या दिवशी पायी म्हणजे <laughs> अजून सुद्धा साडेचारशे किलोमीटरचा प्रवास बाकी आहे.
लिंक मला पाठवायची कशाची ते होत आहे ना.
कसली
केरलामध्ये येऊन सुद्धा साडेचारशे किलोमीटरचा प्रवास बाकी आहे, म्हणजे विचार करा मुंबईत चौदाशे किलोमीटरचा प्रवास आपला चालू झालेला.
कसे काय पाहिजे मग?
टोपी
नाही, एक तर दिले दीड महिने महिन्याच्या पुढे कोणी बॅलन्स पैसे देत नाही, तरी आम्ही देतो.
भावानो गॅस सुद्धा संपायला आलाय केरलामध्ये आल्याच्या नंतर, कारण ह्या गॅसला कमीत कमी चार ते पाच महिने झाले आपण यूज करतोय.
फोन नाही उचलला तुमचा, टमाटर पण टाकू. फोन नाही उचलला,
टाक सगळं टाक, वालपा मार वालपा मार.
दुपारी झोपलेलो तुम्ही.
हा मित्रांनो हे बघा ह्याच्यामध्ये मसाला टाकून मस्त टोमॅटो वगैरे कांदा बिंदा सगळा भाजलेला आहे. नमा ओम शंकराय नमा, ओम माधवाय नमा, हळद टाका, पिझ्झा टाका, तोड. मित्रांनो हे बघा फायनली आमची मॅगी झालेली आहे. हे बघा सगळ्यांना वाढली, सर्व केलेली आहे. बघा निलेश कशी आली मॅगी?
मस्त आली.
आई जाऊ द्या या.
छान आहे मॅगी.
छान झाली आहे. तर मित्रांनो, मस्तपैकी मॅगी वगैरे सगळा खाऊन आम्ही निघालो. आता वाजलेत बरोबर पावणे दहा. भावनो, ना गावाचं नाव नाही, ना गावाचा पता नाही, खय आलो ते पण माहीत नाही. <laughs> पण रस्ता मात्र एकदम व्ही आय पी दिलाय केरलामध्ये. बघा ना भाऊ, अखंड रस्त्याचा काम चालू आहे. आणि मी आता जेव्हा केरलामध्ये एंट्री केली तेव्हापासून मित्रांनो अजूनपर्यंत टोटली रस्त्याचं काम चालू आहे, टोटली. आता अजून कुठपर्यंत का माहीत नाही, पण रस्त्याचा एकशे एक टक्का काम चालू आहे केरलामध्ये. केरला कन्नूर. हे बघा मित्रांनो, इथे गाडी पार्किंग केली आहे. मित्रांनो, आता तर पुढे जायची अजिबात इच्छा नाही, कारण सगळ्यांना झोप येते. बघा, सगळ्यांनी गाड्या पार्किंग केल्या. हे बघा, बडादोच्या पाठीमागे आपली गाडी आहे. तर आता वाजलेत बरोबर पावणे चार. आपण आता घेऊया आता इथेच रजा एपिसोड तीनची, कारण आपल्याला पुढे मॉर्निंगला आपल्याला सकाळी निघायचं आहे, कारण मॉर्निंगला आपण अशा राज्यामध्ये प्रवेश करणार आहे. समजा तुम्हाला दाखवायसाठी आपण एपिसोड चारमध्ये तुम्हाला भेटणार आहे. चला, बाय बाय, गुड नाईट.